ती वाऱ्याला सुद्धा बोलायची, घाल वाऱ्या पिंगा पिंगा माझ्या परसात रे, सुखी आहे कोर तुझी सांगे आईच्या कानात रे. वाऱ्याला सुद्धा सांगते, आईला सांग तुझी मुलगी खुशाल आहे. तिकडेही प्रेम असावा, उलट नसावा. एक मी शपक गाणं ऐकेल तर, कलीचा वारा उलटा फेरा, नारवणे भरतारा, चला आपल्या माहेरा. एक शपक ऐकलेलं होतं. वाचनाचा छंद आहे, मेमरी कार्ड चांगले, वाचिल्यावर पाठ होते. 21 क्विंटल 78 किलो 43 तोळे सोनं देणारा मनी माहेरातून आणला सत्यभामा. काय श्रीमंती असेल हो? अहो या मालकाने काशीला अक्रूर घाट बांधला, अक्रूरेश्वर लिंगाची स्थापना केली, 45 वर्षांना सत्र केलं काशीला. उरलेल्या सोन्यात एका वारकऱ्याचं गाव सोन्याचं बांधलं, गाव सोन्याचं बांधून सोनं उरलं तर मसनवाटा सोन्याचा केला. सुदाम देवाचा वारकऱ्याचा मसनवाटा सोन्याचा केला. किती श्रीमंत देव, पण सुख नव्हतं. कोणी सुख दिले? संताचे सुख झाले या देवा, मनोनी सेवा करी त्यांची. पंढरपुरातल्या मालकाला सुख नव्हतं, सुख दिले संतांनी. आणि देव हा संतांकडचं सुख फुकट घेत नाही, मनोनी सेवा करी त्यांची. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांकडे 36 वर्ष धोत्र धुतले, 36 वर्ष गिरिजा काकींचे लुगडे धुतले, हरिपंडितांचे कपडे धुतले, 36 वर्ष सडा टाकला, 36 वर्ष अंगण झाडलं, 36 वर्ष पाणी भरलं, उरलेल्या टायमात वाचमनकी केली, दत्त चोपदारी करीत असे 36 वर्ष वाचमनकी केली. का? कारण देवाला सुख संतांनी दिले. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. हे संत सुख देऊ शकतात. सुखवशे हेची ठाई बहुपायी संतांच्या. सुख जर सुखानं जर एखादा ठाव घेतला असेल, ठाव तो त्या संतांच्या पायावर सुख आहे. इथं सुख प्राप्त होत असते. संतांचा अधिकार किती मोठा आहे माहिती आहे तुम्हाला? देव प्रारब्ध बदलू शकत नाही. तुम्ही भगवान शंकराला रोज पोतभर बेल वाहा, पंढरपुरातल्या मालकाला पोतभर मंजुळा वाहा, पुण्य वाढेल. प्रारब्ध दोघाही ताकद नाही बदलायची. हे दोघंही तुमचं प्रारब्ध बदलू शकत नाहीत. का? कारण यांना तुमच्या बायडाट्यासारखं चालावं लागतंय. कर्मे श्रीराम वनवासा गेला, त्याला 14 वर्ष 27 दिवस बिना चपलाचं फिरावं लागलंय. ते तुमचा काय बायोडाटा बदलीन? योग घडला सीतादेवी 6 महिने 26 दिवस राक्षसनीच्या दाताचा वास घेत तिला बसावं लागलंय. ती काय तुमचं प्रारब्ध बदलीन? कर्मे दशरथ योगे मेला. देवाचा बाप, देवाचा बाप, चौघे पुत्र राया दशरथा, 4 मुलं असताना एकही जवळ नाही पाणी पाजायला. शेवटचं ते काय तुमचं प्रारब्ध बदलीन? प्रारब्ध बदलायची ताकद संतात आहे. देव जो करू शकत नाही ते संत करू शकतात. एका गावात नारद जायचे, त्या गावात नारद गेले की नारदाला आदर आतिथ्य व्हायचं, तिथं फार मोठी ताकद. दोन मुद्दे सांगतो तुम्हाला, एवढ्यावर पूर्णविराम करतो 15-16 मिनिटात. पुन्हा एकदा सांगतोय, जास्तीत जास्त वाढायचं सहकार्य करा, फार गडबड करू नका. काय करणार आहेत आपण घरी तरी जाऊन? ह्या संतांच्या दरबारात अर्धा तास जर गेला ना आपला, तर याची नोंद विटेवरच्या मालकाच्या दप्तरात होती, याची काशीतल्या मालकाच्या दप्तरात नोंद होती याची. इथं जरसं काम केलं. आणि संसारात आपण किती काम करायला होतो, किती काम करायला होतो. 4,500पर्यंत गाव फिरलो मी. एकदा गेलेलं गाव, एकदा गेलेलं गाव. कोणासाठी बेजार झालो? पोरासाठी. ते म्हातारपणी मला त्यानं पाकिटात घालून इकून म्हणजे बरं आहे. नाही आमच्यावर घेतल्यावर तुमची लय खसखस पिकली. तुमचे पोरं तुकाराम महाराजाची चुलते आहेत का? माझं जर इतकं वाईट निघेल तर तुमचं काय करीन याचा ध्यानात ठेवा. मला सांगायचंय का आपण इतकं बेजार होतो संसारासाठी, कधी कधी थोडा वेळ देवासाठी काढायचा. मला इतकं संकट होतं आज. मी सोय लावली होती, आदरणीय प्रसाद महाराजांना सांगितलं होतं आजचं kirtan करा, त्यांनी होकार दिला, दुसरीकडचं kirtan पण घेतलं नव्हतं. पण माझ्या मनाला एक मळमळी होती, एखादा जर म्हणला बाळू महाराजांना इथं काही भेटत नाही तिकडे गेले तर तितक्यानं आपलं सगळं मातीत गेलं, अशी तळमळ होती. घडून आणलं बाबांनी सेवा, सद्गुरू गजानन महाराजांनी. योग आहे. <laughs> नारद एका गावात मुक्कामाला जायचे. दादा ऐकू यायले ना? हे नशिबान म्हातारे गिरगावचं, आयुष्यात कधी तांब्या उचलला नाही आयुष्यात, आणि पण कडीला गेला. हे नशीब घेऊनच यावं लागतो, नशीब घेऊन यावं लागतंय. मी त्यांच्याच पोथ्या ऐकायचो.
श्रावण महिन्यात पोथी वाचायची, मी ऐकायचो. तुम्हाला एक सांगू का, जी माणसं जुन्याला इसरत असतात का ती माणसं कधीच मोठी होत नसतात. जुन्यांना कधीच इसरायचं नाही. मागचं आणि पुढचं ज्याच्या ध्यानात आहे का ती माणसं मोठी होत असतात. मोठ माहिती आहे ना तुम्हाला? मोठ मोठ. इकडे एक अर्थ आहे, पशु काय पाप पुण्य जाणीती, उत्तम मध्यम भोग भोगीती. ज्यांच्या पॅन्टीवाल्याला मोठ कळणार नाही. मी काय फारसा वयस्कर नाही, पण मी भरे बगाडं वगैरे पाहिलेले इथं. तर मोठ हाणत असताना पहिल्याच वेळेस बैलाला आखाड्या जाते. एकदा सुरुवातीला मोठ भरली ना, थारोळ्यात रिचिली, कण्यावर पाय द्याला सौंदडावर, की एकदा भडभड भडभड तिथपर्यंत बैलाचे पाय तिथपर्यंत जातात. त्याच्यानंतर बैलाला कधीच आखडायचं नाही, बरोबर तिथंच गेलं की बैल उभा राहतो. आणि बैल जर दोन पावलं पुढं सरकाला तर बगाड हाणणाराच्या अंगावर. बगाड कोणाच्या अंगावर येतं माहिती? हाणणाराच्या. आणि बैल एकदाच हो म्हणावं लागतंय मागे येताना, मोठ भरली की हो. बैलाला मागचं दिसत नाही, पण पुढच्या पावलावर पाऊल बैलानं टाकलं की त्याच्यानंतर बैल त्याच्या मागं कधीच जात नाही. आणि बैल जर त्याच्या मागं गेला तर बगाड बैल आणि हाणणारा इरीत. मग विचार करा, बैल सुद्धा मागची आणि पुढची जागा चुकत नाही. बैल सुद्धा मागची आणि पुढची जागा चुकत नाही. दोन दोन पायाच्या बैलांनी जरा हिशाबात जगलं पाहिजे. दोन दोन पाया बैल जे असतात का यांनी थोडं हिशाबात जगलं पाहिजे. तुम्हाला एक माहिती आहे का, ज्या ज्या गावाला पेव होते, गडी 10-10 वर्ष असायची, 5-5 6-6 20-20 वर्ष गड्यानं काम करायचं. गड्याला माहित होतं मालकाचा इथं पेव आहे, मालकाचा या ठिकाणी पेव आहे. पण गडी जर बदलला तर पेव कोणाला माहित असतोय? बैलाला. वा, गाडीत पोते टाकायचे आणि गाडी गावात आली की कासरा ढिला सोडून द्यायचा. बैल दरवर्षी बदलीत नसते, बरोबर पुढचे पावलं बैल मानीव टेकीत होते. म्हणजे मालकाला पेवाचं तोंड कळत नव्हतं, बैलाला कळत होतं. किती हुशार होते हो, किती हुशार, किती हुशार. मला असं वाटतंय मग मागचा पुढचा विचार करून जगते पशु सुद्धा. सद्गुरू चातुर्मासी महाराजांचं कुत्र एकादशीचा वाद मिटीत होतं. चातुर्मासी महाराजांच्या शिष्याला विचारलं, आजची एकादशी उद्याची कोणती धरा? ते म्हणले आम्हाला विचारू नका, आमच्या कुत्र्याला विचारा. आमचं कुत्रं ज्या दिवशी भाकरी खात नाही त्या दिवशी एकादशी. ठाकूरबाचे घोडे ज्या दिवशी डाळ खात नाहीत त्या दिवशी एकादशी. काय महत्व परभणी जिल्ह्याचं, काय मोठं नाविन्य. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे वाघ ह्या नावाचं कुत्रं, आज इतिहासात त्याचं नाव आहे. महाराणा प्रतापाचा घोडा चेतक, आज इतिहासात नाव आहे. कृष्णा आणि विशाल नावाच्या घोड्यांचा इतिहासात नाव आहे.
म्हणजे पशु सुद्धा आज्ञाधारक आहेत. संध्याकाळचं kirtan होतं, म्हातारा म्हातारी कीर्तनाला निघाले आणि कुत्रं गेटमध्ये ठेवलं आणि त्याला सांगितलं, टब्या आम्ही कीर्तनाला चाललो, दार सांभाळ. गेटमधून उठलत नाही आणि पोरानं मागच्या दरवाजातून 6 पोते सोयाबीन विकली. आता कुत्रं चांगलं का पोट्ट चांगलं? पोरानं माघारीत मागच्या गेटमधून कंपाऊंडून पोते फेकले मागं. किती कुत्रे आज्ञाधारी असतील बघा ना, काय वागण्याची शैली किती मोठी असती, काय नाविन्य. चला, मागच्यांचा कधी अनादर करायचा नाही. मी नेहमी विनोदात सांगत असतो, ज्या सासू सासऱ्यांनी दुष्काळामध्ये एक टायमाची भाकरी कमी खाल्ली, चांगले कपडे घातले नाही, खूप दागिन्याचा हव्यास केला नाही, कुठं फिरायला गेले नाही आणि आपल्यासाठी प्रॉपर्टी कमील्या, त्या मायबापाला म्हातारपणी इसरायचं नाही. त्याच्यासारखं भजनच कोणतं नाही, कुठलं नाही भजन, कुठलं नाही भजन. महाराष्ट्र बाळू महाराजाला डोक्यावर एक आठवडा जात नाही की मी रथात बसत नाही, एक आठवडा जात नाही की मला एखादा रथ बसायला नाही. पण मी जर टकल्या अण्णा आमच्या माईला नीट बोलत नसेल तर सगळं मातीत गेलं, सगळं मातीत गेलं. बाळ्या तुला ग्रंथ किती पाठ आहेत हरामखोरा, तुला शास्त्र किती पाठ आहे, श्लोक किती पाठ आहेत, संत चरित्र किती पाठ आहे, लोक तुला किती मानतेत, तू नालायक आहेस. सगळ्यात मोठं माझं दैवत ती माझी माय आहे. मी विनोदात सांगत असतो, जर मागच्या दुष्काळात आपल्या बापदाद्यानं जमिनी विकून मथाऱ्या जर गोव्याला नेल्या असत्या, प्रॉपर्ट्या विकून जर मथाऱ्या फिरायला नेल्या असत्या, तर मुंबईच्या पलीकडे गटारा उपसायला जावं लागलं असतं पोरायला. किती तळमळ असती मायबापांची, किती तळमळ, किती तळमळ. विश्वाच्या मालकाला सुख संतांनी दिलंय. काय वैभव देवाकडं, किती वैभव, किती वैभव, किती वैभव, अमाप त्या वैभवाला सीमा नाही. मनोनी सेवा करी त्यांची, अप्रतिम शक्ती संतांकडे. मी काय सांगत होतो? नारद, वा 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 वा. नारद एका गावात जायचे. संत किती मोठे असतात एवढा पुरावा आहे का? आणि नारदाला त्या बाईनं जेवायला द्यायचं, नारदानं तुळशीपाशी भजन करायचं. नारद म्हणजे आपल्यासारखे खिशावाले महाराज नव्हते, खिसत नव्हता नारदाला, शर्टच नाही तर खिशाचा काय संबंध आहे. आणि नारदाला त्या बाईनं सतत व्यथा सांगायची, नारदा संपत्ती भरपूर आहे हो, नारदा भरपूर संपत्ती हो.
पण वाड्यात लेकरू खेळत नाही. नारद वैकुंठात गेले आणि वैकुंठात गेल्यावर तिन्ही देव एकत्रित होते. काशीतले मालक होते, पंढरपुरातले मालक होते आणि ब्रह्मदेव सत्यलोकाचे मालक होते. तिन्ही लोकांपुढे आपला प्रस्ताव मांडला, देवा अहो ती बाई गावरान तुपातले पदार्थ मी भजन केल्यावर खाऊ घालते आणि त्या बाई लेकरू नाही. तिन्ही देवांनी सांगितलं 7 जन्मात नाही, तुम्ही या जन्मातलं काहीच काय म्हणले, 7 जन्म पुढचे 6 जन्म होणार नाही. नारद पुन्हा आले म्हणले, बाई जेव घालायचं तर घाल जाय, नाही तर नको घालू बाई, पण तुला 7 जन्म आपत्ती नाही. ती म्हणली, महाराज असो नसो पण वारीला जाताना आमच्याकडे जेवायला येत जा, आमच्याकडे जेवायला येत जा. ठीक आहे म्हणले. मग त्या गावामध्ये असं सद्गुरू गजानन महाराजांसारखं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये मुक्कामाला 10-5 संन्याशी आले. जुन्या काळातले संन्याशी, भगवान शिवशंकराचं भजन करणारे संन्याशी, धुनी लावणारे संन्याशी होते, अविरत मालकाचं भजन करणारी संन्याशी होती, धर्मावर निष्ठा असलेली संन्याशी होती. असे 5-25 संन्याशी आले. मंदिरात जागा अपुरी असल्यामुळं त्या मंदिरात काही, या मंदिरात काही, त्या मंदिरात काही, त्या मंदिरात काही असे थांबले. आणि एका मंदिरामध्ये छोटंसं मंदिर होतं, त्या मंदिरात एक संन्याशी आणि त्यांची सेवा करणारा एक नवीन संन्याशी विद्यार्थी होता. त्याला सांगितलं, भूक लागली गडे, काही प्रसाद भेटेल का? ते म्हणलं, रात्रीचे 11 वाजले तर 11 वाजता भिक्षा कशी मागावा? पण हुशार होता शिष्य. ते गावात गेला आणि गावात जात असताना रस्त्यानं सगळ्याच्या आता कड्या लावलेल्या आहेत. तर संन्याशानं जर रात्री कडी वाजली तर लोक हाणायचे नाही का? संसारिक माणसाची कडी रातच्या वाजवायला तुला रातच्या येण्यासाठी काय गरज आहे? म्हणून त्याने एक उपयोग केला. एक भाकर देईन तिला एक पोरग होईल, एक भाकर देईल तिला एक पोरग होईल, एक भाकर देईल तिला एक पोरग होईल. ते हिंदी भाषेत होतं. एक रोटी देगा उसे एक बच्चा होगा, एक रोटी देगा उसे एक बच्चा होगा. आता नारदाला जीव घालीत होती ती बाई होती. 5 भाकरी केल्या त्या आणि मालक काही कामानिमित्त बाहेर गेले आणि ते वेळेला न आल्यामुळं तीही जेवली नाही, ती पण जेवली नाही. लय सोंगड्या काय काय बायका बापा. <laughs> मी सोमवार धरते आणि त्याच्या आधीच जेवली. ह म्हणले बाजींचा चपात्या गारवा त्यांना, त्यापेक्षा भिताडावरली पाल बरी. ह भजन करीत फिरीत आपली टाळाचं पाणी करीत <laughs> आणि मालकाच्या आधी सोमवार सोडी ती. <laughs> तुला समुद्रात टाकल्यावर माशा पण खाच्या नाही जोड्यालनी. <laughs> कशा हसत्यात बघा. तुम्हाला बोलायसाठी 4 फेब्रुवारी 2019ला मला पंढरपुरातल्या मालकाने यमान सांगितलं, यमा गिरगावकरला वापस कर, नाही तर मी मेलतो. 4.5 तासानं डॉक्टरनं घोषित केलं हा जिवंत आहे. हो, भीती वाटत नाही बोलायची, चूक करत नाही याच्याकरता भीती वाटत नाही.
ती बाई उठली, पाहिलं खिडकीतून भगवे कपडे येत अंगावर. महाराज थांबा महाराज. टोपला आणलं, हात चळचळ कापत होता. महाराज लेकरू बाळ काही देऊ नका, पण भाकरी न्या, घेऊन जा 5 भाकरी. 5 भाकरी देऊन टाकल्या. लोणचं दिलं, चटणी दिली, काय असेल थोडंसं संध्याकाळी भुईमुगाच्या शेंगा असतील सगळं दिलं. मंदिरात गेले, महाराजांच्या पुढं भाकरी, स्वतःच्या पुढं भाकरी, दुसऱ्या मंदिरातले 2-3 संन्याशी बोलिले आणि सगळ्यांनी प्रसाद खाल्ला. आणि जेवण झाल्यावर मुख्य महाराज म्हणले, अरे कोण माऊली आहे की जिने तुला रात्री 5 भाकरी दिल्या? ते शिष्य म्हणला, बाबाजी फुकट नाही दिल्या, फुकट नाही दिल्या म्हणे. एक रोटी देगा उसे एक बच्चा होगा. कडेल दिवशी महाराजांनी शिष्याच्या थोतरीत आणली. तू या काय बापाचं जात होतं म्हणला, एका भाकरीत 25 पोरं होतील म्हणायला पाहिजे होतं. त्या काय बापाचं चाललं होतं म्हणे, तू कशाला म्हणला एका भाकरीत एक पोरग होईल, एका भाकरीला 25 होतील. ते म्हणला ह्या 5लाच 5 होतेत का नाही त्याचा मेळ नाही म्हणे, का मला नरकाला जावं लागतंय. खाल्ल्यात कोणी म्हणे? हा, ते का पैशाच्या थप्या लावणाऱ्या संन्याशाने थोडीच खाल्ली भाकरी. ब्रह्मचर्य धर्म घोकावी अक्षरे. हा, ते का थप्पी लावणारा थोडाच होता. अहो पैशातून कोणीच सुटला नाही. जे घोड्यावर बसला तो बी सुटला नाही. घोड्यावर बसलेले कळाले का तुम्हाला तनपुरे महाराज? तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. म्हणजे लग्न झालेल्याला बी पैसा आवडतो, ज्यानं लग्न केले नाही त्याला बी आवडतोय. आणि आवडत नसेल तर मला दाखवा ना, ऐसा कोणी दावा हे जया नावडे. याच्या पलीकडचं सांगू का? नाही त्या सुटली द्रव्यलोभ माया आणि भस्मदंड छाया तरुवराची. पैशातून सुटलाच नाही कोणी. आवडतो पैसा, पण तो त्या सत्तेवर आरूढ असणारा संन्यासी होता. ठीक आहे बोले, एक रोटी एक बच्चा, 5 बच्चे हो जाएंगे. भगवान हे दार खुला कर दो बोले. हे देवा लांबू दे तिच्या घरचा पाळणा. आणि नारद 5-4 वर्षाला आले तर बाईच्या दारात लेकरं खेळू लागले. एक मांडीवर आहे, बाकीचे पळायलेत. नारद म्हणले बाई तीच आहे, हिने ओटीत घेतले असतील का, इतके कसे देतील, इतके कसे देतील? लोकांना लेकरं होण्यासाठी लय मोठ्या पिरायला बोकडे कापायलेत लोक, आपले देव कमी पडल्यावर.
आणि हिला 5 कोणी दिले असतील वा? नारद गेले. नारद गेल्याबरोबर नारदाची पाद्यपूजा केली. या नारदा, या या या. जेवायला केलं. नारद हळूच म्हणले, बाई लेकर महाराज मयच येत ना. नारद इतके तन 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 करीत वैकुंठात गेले आणि तिघायला बोलले, लवकर या म्हणले, पटकन या पटकन या. ब्रह्मदेव आले, भगवान विष्णू आले, शिवजी आले. काय झालं म्हणले नारदा? आता भजन करणाऱ्याला भेटू देऊ, भक्ताला भेटू देऊ. होय भक्ती केला तैसा भक्ताला भेटू. काय नारदा काय बोलता म्हणले तुम्ही तिघ जण? 7 जन्म त्या बाईला पोरग होत नाही म्हणले. अहो म्हणले खरंच होत नाही ना, मग तुम्ही कसं काय दिले? ते म्हणले आम्ही नाही दिले हो, त्या महाराजानं दिले, आमची काय ताकद आहे म्हणले. मी वनवासाला गेल्यावर यम माझ्या बापाला नेतोय, मला यमाला इतकं सांगता येत नाही की दशरथ राजाला वाचव. मग बापाला वाचवायची ताकद माझ्यात नाही, ह्या बाईला लेकरं द्यायची ताकद माझ्यात कशी राहील? दिली चाली वाचा क्षय मागिल्या तपाचा, दिली चाली वाचा क्षय मागिल्या तपाचा. महाराज तपश्चर्याचा क्षय करून असलेल्या पुण्याचा खर्च करून दुसऱ्याचं बरं करतात ती संत असतात. विश्वारूपकार संतांचे एक पुरावा सांगतो, संत भानुदास महाराजांचा. ज्या संत भानुदास बाबांच्या कुळामध्ये एक योगी जन्माला आला, ते भानुदास महाराज असेच पंढरीला वारीला जाताना एका बाईनं व्यथा सांगितली, महाराज अपत्य असा काय हरकत नाही बोलले बाई, पुढच्या वारीला खेळून तू इथं लेकरू. पंढरपुरात गेल्याबरोबर मालक म्हणले, या भानुदास बाबा, या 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 या. भानुदास महाराजांनी विचार केला, मी मंदिरात आल्यावर माझ्याकडे पाहतच नव्हतो, खाली मान वाकत होती, कारण देव संतांनाच भेट होता. तुम्हाला माहिती आहे, नाव्याच्या कुळात एक संत जन्माला आले. नाव्याच्या कुळात संत शेना महाराज. शेना महाराज पंढरपूरला गेले की पंढरपुरातला मालक खाली पाहत होता, मान वाकून खाली पाहत होता, कारण इतकं भक्तीचं टोक होतं. आणि एकदाच यात्रेमध्ये वस्तारा घासायचा ते निशाणा घेतला. या म्हणले शेना बाबा. शेना महाराजांना लक्षात घेतलं, गडे ह्या निशाण्यानं घाण केली. ते वस्तारा निशाणा चंद्रभागेत फेकून दिला, पुन्हा मान खाली. निष्ठेचं कर्ज असते या लोकांकडं. भानुदास महाराज तिथे गेल्याबरोबर देवाने विचारलं, काय भानुदास बुवा, या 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 या. आतापर्यंत केलेल्या वारीचा क्षय तिथं झाला, झालं पोरग. महाराज देव करू शकत नाही, ती संत करतात. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. झालेली माझी तोडकी मोडकी सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणी सेवा समर्पित करतो आणि तुम्हा सज्जन श्रोत्यांच्या चरणी नाक घासून प्रणाम करतो. असंच धर्माचं काम ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा उच्चार, पुराणाचा इतिहास, संतांचं चरित्र सांगण्याचा योग माझ्या वाणीला यावा. तो गोडसा आशीर्वाद मोठ्या शुद्ध अंतकरणाने गिरगावच्या बाळूला लेकरू समजून देऊन टाका. तुमच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. संस्थांच्या सर्व कमिटीला कोटी कोटी धन्यवाद देतो. यावर्षी निर्णय इतका गोड घेतला, खाली बसून जेव घालायची पद्धत केली, मला खूप आवडलं, खूप आवडलं. येणाऱ्या ऋषीपंचमीला फार मोठा आगळा वेगळा उत्सव आपण करू आणि तो उत्सव आपल्या हाताने सद्गुरू गजानन महाराजांनी करून घेऊ, हीही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. माझ्या मायमावल्या असतील, पुरुष असतील, आबालवृद्ध असतील, सर्वांना दंडवत करतो. मला जळकोट तालुक्यात कथेला जायचंय म्हणून तुमची रजा घेतो. ज्यांना शक्य असेल त्यांनी वाढण्याचा प्रयत्न करा.
Hello hello.
Vitthal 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 Vitthal.